Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल.
मला नको का मग चालेल.
तर <laughs> तुले लिहि तुले तू कर तयारी का. तर आज सहा सात दिवसानंतर फायनली मला बरं वाटतंय. तर मी आले मम्मीच्या घरी. मम्मी आज घरी आहे, मम्मीला सुट्टी आहे, म्हणजे मम्मीनी सुट्टी घेतली आहे. तर मग अशी आता तीच गेली तिकडे केस विचारते. तर मग म्हटलं मम्मी बोलत होती की आज घरी, तर मग माझी आजी आहे ना, म्हणजे माझ्या मम्मीची आई, ती आलेली आहे स्टेशनला. तर ती अशी आठवड्याने दोन आठवड्याने येत असते, कारण की माझी आजी खूप आधीपासनं म्हणजे भाजीपाला वगैरे विकते ना, तर मग स्टेशनला भाजीपाला विकते. आम्ही म्हणजे जवळजवळ आम्ही लहानपणापासून बघतो की ती गावावरनं भाजीपाला आणते आणि ते मुंबईला येऊन विकत असते. तर मग आजी ब म्हणजे तिला वेळ नाही घरी यायला, तर मग मम्मी बोलली सुट्टी घेतली तर चल आपण दोघं जाऊन आजीला भेटून येऊया. तर मग फायनली आता आम्ही चाललेलो आहे आजीकडे. तर तुम्हाला दाखवते मी आजी कुठे भाजीपाला विकते आणि कुठे कुठे बसते ते. तर तुम्हाला त्याच्या आधी मी मला कमेंट केलेले खूप जणांनी की तुमची मम्मी दाखवा, मम्मीसोबत व्हिडिओ नाही आहे. तर तुम्हाला माझी मम्मी दाखवते मी. थांबा मम्मीकडे. तर ही माझी मम्मी आहे. सगळ्यांना बघायचं होतं की मम्मी कुठे आहे, तुमची मम्मी दाखवा. तर मम्मी माझी, आता माझ्या मम्मीची मम्मी बघा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि हे मम्मीचं घर आहे, मम्मी पण भाड्यानेच राहते. तर बघत राहा तुम्ही मम्मीचं घर कसं आहे तुम्हाला आधी दाखवते, त्यानंतर आम्ही जाताना तुम्हाला आजी कुठे बसते वगैरे, तर आजीला भेटताना तुम्हाला मी पुढची पुढचा व्लॉग दाखवते, तर तुम्ही बघत राहा. हे बघा असं आहे मम्मीचं घर, एकदम छोटंसं रूम आहे, वन प्लस वन आहे. खाली भाडोत्री आहे आणि वरती आम्ही पण भाडोत्रीच आहोत. हे असं छोटंसं किचन आहे मम्मीचं.
करायचंय आता.
हे माझे पप्पा आहेत. पप्पांना वारून तीन वर्ष झालेले आहेत, तेव्हापासून सगळं मम्मीने सांभाळलेलं आहे. भाऊ आहे, भाऊ आता तो गेलेला आहे जॉबला. हे असं छोटंसं घर आहे आणि हे इकडे गॅलरी आहे छोटीशी, म्हणजे मी जिकडे राहते ना त्याच्या पाठीमागच्या गल्लीमध्येच माझी मम्मी राहते. ही अशी गॅलरी आहे, इकडनं पूर्ण त्या साईडनं रोड दिसतो. असं घर आहे मम्मीचं.
मम्मी तुला देखा नव्हतं या म्हणा फॉलोअर्सले, म्हणे तुमची मम्मी दाखवा.
हा काय?
हां, खानदेशी बोलस ना मी, तर म्हटलं थांबा माझ्या मम्मीला पण दाखवते. माझी मम्मी म्हणजे मम्मीसोबतच आम्ही खानदेशी बोलतो. तर आज सुट्टी लेल शे, तर फायनली मग डाई दिलं म्हटलं.
आज मन मायले भेटायला जावा नाही स्टेशनले.
हां, दावस म्हण स्टेशनले. <laughs> सो मम्मीचं घर असं आहे. आजी भाजीपाला कधीपासून विकते. बाबा होते, आम्ही खूप लहान होतो. बाबा होते ते आजारी आजारी पडलेले थोडे, तर ते वारल्यानंतर आजी त्याच्या आधी पण विकतच होती, पण त्यानंतर तिने जास्त म्हणजे अजून त्याच्यामध्ये ग्रोथ केली की जास्त भाजीपाला आणून अजून म्हणजे मुंबईला आणून वगैरे विकायची. मग मामा होते, माझे मोठे मामा होते, ते ते मामा पण वारले. त्याच्यानंतर मग तिच्यावरती पूर्ण त्याचा सांभाळ वगैरे कसं काय ते म्हणजे खूपच टेन्शन घेतलेलं. मग त्यानंतर आजी कंटिन्यू मुंबईला येऊन भाजीपाला वगैरे विकायची. मग तिचं ते रुटीनच झालं, भाजीपाला गावावरून आणून मुंबईमध्ये आणून विकायचं. तर तर चला आता पुढे आपण जाऊ, आता निघूयात आजीला भेटायला. तर ब्लॉग बघतच राहा. फायनली रिक्षात बसलोय मम्मी आणि मी चाललोय आता. फायनली आम्ही आलो स्टेशनला. आहे बघा, बघू शकता.
मग काय करणार? काढतेच लोक काय आता किती परिस्थिती.
हे बघा आजी इथे बसलेली आहे. हे इथे लाईनशीर बायका बसतात. ही आजी इथं बसते स्टेशन जवळ.
काय झालं?
भाजी खुडून ठेवलेली आहे आमच्यासाठी.
खानदेशी खानदेशी मग बोल खानदेशी. काय नाही मग.
आज भेंडी भेंडी घेऊन आलेली आहे, इथं बसलेली. हे कशी भाजी देते अशी असते मायेची ममता.
आई कसा नाही
मम्मीला भाजी देते, भाजी घेऊन जा बोलते.
विचारू का? काय आई आव नाही भाजी नाही तर मग बहिणीला लागेल. ते काय करायला कटाळा येस ते करायला आता कुठे टायमिंग राहतो करायला बी. भेंडी घे मग भेंडी. काय लिंबू दावळीचे भेंडी भेंडी त्या लिंबू द्या नाही. भेंडी देऊ का?
लिंबू बी आणलेले आहेत, भेंडी बी दे, सगळं दे,
नको सगळं. हा
सगळं ते बोललो.
बोलले वा.
असा रस्ता आहे इकडे समोर, खूप ट्रॅफिक होते इथे, जास्त वेळ उभं पण नाही राहू शकत आपण. कंटिन्यू गाड्या वगैरे चालू असतात. तर मी इथे बसते सकाळी साडेचार पाच वाजता येऊन. कशी देते जा भाडाला पैसा दिला आणि ती लेकले.
अरे राहू दे ना. हे भाजी.
अरे नको पैसा हे.
अरे हा बाबा घे.
राहू दे, राहू दे. तुला खा.
नको पावडा नको, भाकरच बरी आहे.
खावालेला येत आम्ही.
नको नको.
ठेव पैसा, ठेव त्या
नाही नाही, पैसा घे बेटा.
शानी. आ हो, फायनली आजीला भेटलो आम्ही. बघा इथे ना ही जागा, इथं बसलेली होती खाली. आता निघालोय आम्ही. हे बघा इथे रिक्षाची येते ह्या साईडला, इथे बसतात त्या बायका जे उभ्या आहेत ना, सामान घेतात त्या बायकांच्या इथे बसलेले. हे मागे ए कबूतर कबूतर आहेत सगळे इथे. तर आता आम्ही आलो इकडे मार्केटमध्ये. मम्मीला घ्यायची चप्पल. तिकडे जास्त वेळ थांबून देत नाही. मम्मी कुठे गेली? तिकडे जास्त वेळ थांबून देत नाही. तर मग आता आम्ही चप्पल घेऊ मार्केटमधनं आणि तसंच घरी जाऊ. चालली छत्री घेणं.
हे बंद कर.
छत्री नाही बाईकडं आहे, पण ती तिची जरा खूप वर्षाची, त्याच्यामुळे ती खराब झाली. मग आता छत्री घेतली. मम्मीला दिसलं का मम्मी लगेच ते हा हे नाही लगेच घ्यायचं असतं मम्मीला. त्याच्यात बी आता निवडून घेईन कलर बिलर.
अरे हा कलर चांगला आहे का सोन्या?
हा मस्त वाट राहिला.
हा चांगला आहे ना? हा चांगला आहे ना? इथे काय
सो फायनली बसलोय रिक्षात. हे बघा मम्मीने सामान घेतलं. मम्मी सामान घेतलं, चप्पल घेतली, तिने वडापाव घेतला खायला. बाकी झाली आहे शॉपिंग. आता चाललोय घरी. घरी जाऊन भेटूयात थोड्या वेळाने. ट्राफिक लागलेली आहे भरपूर घरी जायला. आता वाजलेले, उशीर झालेला आहे खूप. आलो घरी. आजीने सामान दिलंय, भाजी दिली आहे, भेंडी दिली आहे. इकडे चपला, छत्री, वडापाव घेतलाय खायला. दिलं बाई सगळं.
ऐकून नाही का सोन्या? म्हणे नाव
हा ही आई तुनी वाली आहे आई.
कोणती आहे म्हणे?
हम्म, मनी पिंक कलरनी चप्पल घेतली मम्मीने.
हा आहे तरी
हम्म, हाय मनी वाली.
नाही, पण आहे मला आवडली होती.
मम्मी मम्मी तू दोन टाइम घालीस आणि काढी होती ते म्हणून मी ती आ आवडली नाही आता तू ती नाही नाही मी आईवालीच लेसून शानी.
मग मला आवडली होती. I T तू, I T ले तू. नाही आता चांगला आहे सोने, राहू दे ना.
नाही नाही सोने बिने नाही.
आईच आवडली होती मला, आईच आवडली होती.
हा तू ती घाली ना नंतर, ही वाली घाली ना तू नंतर.
आई गाली होती.
हा मग आता गपचूप ठेव, मी ती पसंत करेल होती.
आणि दुसरे बी देख राहिलो तर काय
हम्म एवढी वेळ लावते ही बाई वस्तू घ्यायला. ही नाही ती, ती नाही ही नाही ती.
सोन्या असं यांना नाही निघणार तर नाही ना.
अरे नाही निघत मम्मी, पावसाळ्यानं चपल्या तशाच राहतीस.
तर बाय
तर फायनली आम्ही आता आलोय घरी, जाऊन आलो आजीकडे. तर आजी परत माल संपल्यानंतर म्हणजे भाजीपाला परत गावी जाईल आणि दोन दिवस राहील, परत भाजीपाला वगैरे घेऊन येईल. तर असं तिचं डेलीचं रुटीन असतं. आज मम्मीने सुट्टी घेतलेली तर गेलो मग त्याच्यामुळे. अशी आजी आमची भाजीपाला विकते आणि आम्हाला देत असते. आम्ही जात असतो असं आज अधूनमधून भेटायला. ती पण घरी येत असते, पण तिला आता वेळ नव्हता म्हणून आम्ही गेलो. तर इथं सगळं झाले बघा, सगळं खोलून खोलून चाललंय चेकिंग बिकिंग करणं.
गरम आहे हो माय.
हे आमचे सण आलेत घरी स्कूलवरनं. हा हा आले तुम्ही, आले का? झाली स्कूल? आजीने एवढं दिलं सामान. आता आलाय शाळेत ना, हे बघा.
छत्री महाग झाली का?
दीडशे रुपये.
मी सांगा नाही का सोन्या, मी म्हणतो
हम्म दीडशे रुपये. मन नवरानं काय ली बस नाही तू, मन नवराला प्रत्येक गोष्ट शंभर दोनशेलाच भेटतस, शंभर दोनशेलाच भेटस ना सगळ्या गोष्टी.
हा तेच म्हणता.
म्हणजे त्याच ना जर आणल्यात त्या गोष्टी जर त्यांनी आणल्या तर ती स्वस्त, आम्ही आणले तर त्या गोष्टी सगळ्या महाग असतात, आहे ना?
हा पप्पा सारखं पप्पा बी म्हणे हा नाही एवढा एवढा लईच घ्यायला पाहिजे होतं, तेवढा लईच पाहिजे होतं.
माझ्या पप्पांसारखंच आहे. हा पप्पा बी असंच करे आहे ना. मग काय महाग पडली का? चपला लाव चपला.
दीडशे रुपयाची, दीडशेची आहे, दीडशेला
लेतले दोनशे रुपये आणि काय त्याच्या पलीकडं.
अहो त्या दिवशी लाकडी पुलावर घेतली ती हरवली, ती अडीचशे रुपयाला घेतली मी.
ते तुला बकरा कोणी बनवतं?
आई शपथ.
कोणी तुला आणि त्या विकासला कोणी येड्यात काढतं?
खुल्ला मला बकरा आ विकास.
ते विकासला पण साठ सत्तर रुपयाचा पॅकेट अडीचशे रुपयाला दिलं त्या विकासला.
हो ना. अरे गरीब आहे, आम्हाला मा- नाही जमत बार्गेनिंग करायला. आम्ही जास्त डोकं नाही खात बसत, आम्ही लगेच घेऊन टाकतो.
नाही थांबा.
तुमच्या हरकत आहे काय इथं डोकं खात बसायचं बिचाऱ्याचं.
आजीने भाजी दिली आहे, खुडून खुडत बसलेली तिथं,
चप्पल तुझी नाही आहे, तुझी नाही आहे.
खुडत बसलेली आहे, मेथीची भाजी दिली आहे. तर मम्मीचा मोबाईल बघा, मम्मीने कवर चेंज केलं.
जा दूध बिस्किट घे. अरे चावी येडा,
म्हणजे जसं चार वर्ष झाले मम्मीने फोन घेतलेला तसं कवर पण चेंज केलं नव्हतं आणि
चावी
आहे का मग लाईन नाही.
ग्लास पण चेंज केलं नव्हतं. फायनली आता लावून घेतलंय मम्मीने.
कितीला दिली? शंभरला.
मम्मी बोली परत मला वेळ नाही भेटत.
व सोने शंभरले.
आ शंभरले चपला कोण बटेल होतं तड? शंभरले चपला, शंभरले चपला
कितीला दिला? मग कितीला दिले?
दोनशेला आहेत त्या, पावसाळी चपला आहेत. कितीला तुमच्या मताने?
नाही करे काय हो म्हणजे माय शंभर दोनशे रुपये म्हणतं तर त्या बाबांना आपले ऐकायला होतं.
पन्नास पन्नास साठ रुपयाला हाकली ते ना असं ना आमच्या दुकानमधून.
मी कितीला आणला शर्ट तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने, थांबा जरा.
काय
ह्या माणसाने एका जागेवरती <laughs> थांबा ना, या माणसाने एका जागेवर सेल चालू होता. माझ्या मम्मीला म्हणजे बार्गेनिंगमध्ये ते बोलतायत की मी तुम्ही खूप महाग आणलं, असं आणलं तसं आणलं.
सम्राट कपडे काढ.
ह्या माणसाने सहा शर्ट आणलेत शंभर शंभरवाले यूज करायला. मग बघा हा माणूस कसा आमच्या आम्ही जे सामान आणतो
कुठे
आणलं नाही, दुकानात आहे, घेऊन नाही आलोय.
त्याला नावं ठेवत असतो. इकडे आणले नाहीत अजून आहे ना. तर
हा इकडे जीप देखले जीप देख
इथं बघा आमचं चटा चटा दाव बेटा, चटा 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 दाखव दाखव चटा चटा
जीप पाय कसं करा मला नेमका मालकच काय विचार मग त्यास ना.
मनावर आणखी काय केलं.
हा
तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला आणि Like करायला विसरू नका.
ते तिकडं बघा जरा काय करतोय, दिसला का तुम्हाला? तो थुकतो नाही तर ती माती घेतो आणि अशी बोचाला खातो तो परत टाकून देतो त्या.
Thank you so much. आता इथे चाललाय थोडासा गोंधळ, तो Bye bye.
इकडे.